Vidharbha आणि केरळ क्रिकेट संघात सुरू असलेल्या रणजी ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात विदर्भाचा फिरकी गोलंदाज हर्ष दुबे यानं विक्रम रचलाय. हर्षनं रणजी हंगामात सर्वाधिक विकेट्स घेण्याचा विक्रम आपल्या नावे केला आहे. रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसचा हंगाम vidharbha क्रिकेट संघासाठी आतापर्यंत चांगला राहिला आहे. Nagpur च्या जामठा मैदानावर खेळला जाणारा अंतिम सामना अजूनही सुरू आहे. मात्र त्याआधी विदर्भाचा तरुण डावखुरा फिरकी गोलंदाज हर्ष दुबे यानं रणजी ट्रॉफीच्या एका हंगामात सर्वाधिक विकेट्स घेण्याचा विक्रम मोडला आहे. vidharbha आणि केरळ यांच्यात सुरू असलेल्या अंतिम सामन्यातील तिसऱ्या दिवशी हर्ष दुबेनं ही ऐतिहासिक कामगिरी केली. दुबेनं केरळचा नववा बळी घेतला आणि यासह त्यानं या हंगामात एकोणसत्तरावा बळी घेत मागील विक्रम मोडला. याआधी हा विक्रम बिहारच्या आशुतोष अमनच्या नावावर होता. आशुतोषनं एका हंगामात अडुसष्ट विकेट घेतल्या होत्या. तर आता रणजी ट्रॉफीच्या एका हंगामात सर्वाधिक विकेट्स घेण्याचा विक्रम vidharbha संघाच्या हर्ष दुबेच्या नावावर झाला आहे. Nagpur आत खेळल्या जाणाऱ्या अंतिम सामन्याच्या तिसऱ्या दिवशी केरळचा दुसरा डाव तीनशे बेचाळीस धावांवर आटोपला. यात हर्ष दुबेनं मोठी भूमिका बजावली. रणजीच्या या हंगामात विकेट्स घेणाऱ्या हर्ष दुबेनं संघाला अंतिम फेरीत पोहोचवण्यात मोठी भूमिका बजावली आहे. हर्षनं अंतिम सामन्यातही हीच कामगिरी सुरू ठेवली आहे आणि पहिल्या डावात केरळचे तीन बळी घेतले आहेत. त्यानं आधी स्टार फलंदाज आदित्य सरवटेची विकेट घेतली, त्यानंतर दुबेनं सलमान नाझीरची विकेट घेतली आणि एका हंगामात सर्वाधिक विकेट घेण्याच्या विक्रमाची बरोबरी केली. हर्षकडे हा विक्रम मोडण्याची सुवर्ण संधी होती आणि त्यानं केरळचा नववा बळी घेत हा विक्रम मोडला. हर्षनं एम डी निधीशला एल बी डब्ल्यू बाद करून हा विक्रम मोडला आणि रणजी ट्रॉफीच्या गेल्या नऊ दशकांच्या इतिहासात आपलं नाव सुवर्णाक्षरांनी कोरलं. विशेष म्हणजे हर्षनं प्रथम श्रेणी क्रिकेट खेळायला सुरुवात करून फक्त तीन वर्षे झाली आहेत. हर्षनं डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये रणजी ट्रॉफीत पदार्पण केलं आणि हा त्याचा तिसरा हंगाम आहे. या हंगामात आतापर्यंत हर्षनं एकोणवीस डावांमध्ये सोळा पूर्णांक अठ्ठ्याण्णवच्या उत्कृष्ट सरासरीनं एकोणसत्तर विकेट्स घेतल्या आहेत. या कामगिरीमुळे संपूर्ण संघाचं मनोबल शिगेला पोचलंय. तर विदर्भानं पहिल्या डावात केरळ विरुद्ध आघाडी घेतली आहे.